व्हेज खवय्यांसाठी सुद्धा छान चमचमीत मसालेदार अशी काळ्या वाटाण्याची उसळ आणि त्याच्यासोबत गरमागरम टम्म फुगलेले कोंबडी वडे असा बेत आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. बेत जरी शाकाहारी असला तरीसुद्धा छान चमचमीत तोंडाला चव येईल असा आहे, जरूर करून बघा. या रेसिपीसाठी भाजणी वगैरे दळून न आणता झटपट असे कोंबडी वडे आपण करतोय, तर त्याकरता 1 टेबलस्पून हरभरा डाळ कढल्यामध्ये काढली, 1 टेबलस्पून उडीद डाळ याच्यामध्ये घातली आहे, तसेच 1 टेबलस्पून मुगाची डाळ घातली. डाळी छान खमंग गुलाबीसर रंगावर भाजून घ्यायच्या. डाळी भाजल्याचा छान खमंग असा वास यायला लागला की याच्यामध्ये 1 टेबलस्पून धणे घातले, छोटा अर्धा चमचा जिरे घातले आहेत, तसेच अर्धा चमचा बडीशेप याच्यामध्ये घातली. त्याचप्रमाणे अगदी छोटा पाव चमचा मेथीदाणे घालायचे. सगळं थोडंसं असं गरम होईपर्यंत हलकं भाजून घ्या. याप्रमाणे साहित्य छान भाजलं की थंड झाल्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यात काढलं आणि अगदी बारीक अशी पिठी करून घ्यायची. डाळी भाजलेल्याच असल्यामुळं छान असं बारीक दळलं जातं. आता या ठिकाणी कोंबडी वड्यांचं पीठ करण्यासाठी 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ हलक्या हातानं मोजलेलं असतं, त्याच्यामुळं खूप कमी भरतं, त्यामुळं अगदी काठोकाठ न घेता थोडंसं जास्त शिगोशिग भरेल इतपत घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ घातलं, तसेच अर्धा कप ज्वारीचं पीठ याच्यामध्ये घातलं आहे. त्याचप्रमाणे जे आत्ता आपण डाळीचं पीठ तयार करून घेतलं होतं ते घातलं. चवीनुसार मीठ घातलं, तसेच अर्धा चमचा हळद घातली आहे. लागेल तसं पाणी घालून याचं पीठ भिजवायचं. लक्षात ठेवा, या ठिकाणी तुम्हाला गरम पाण्याचा वापर पीठ भिजवण्यासाठी करायचा आहे. त्याचं कारण म्हणजे तांदळाचं पीठ जे ते तितकंसं चिकट नसतं, त्याला चिकटपणा कमी असतो, त्यामुळं हे जे पीठ आहे ते थोडंसं चिकट व्हावं याकरता गरम पाण्यामध्ये हे भिजवून घ्यायचं. तसेच थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घ्या, कारण हळूहळू जसं हे पीठ भिजतं मुरतं तसं ते लूज पडायला लागतं, त्याच्यामुळं घट्टसर असं पीठ सुरुवातीलाच भिजवून घ्यायचं. याप्रमाणे पीठ चांगलं मळून झालं की असं खोलगट आकारामध्ये लावून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे परातीवर बसेल असं घट्ट झाकण तयार ठेवायचं. आता या ठिकाणी गॅसवर छोटासा कोळसा जो आहे तो गरम करायला ठेवला आहे. 5 मिनिटांना कोळसा जो आहे तो असा छान लाल झालेला असतो. कोळसा छान फुलला की पिठामध्ये अशी वाटी ठेवली, छोटी वाटी ठेवली आणि याच्यामध्ये हा कोळसा ठेवला. 1 चमचा तूप वरून घालायचं आणि लगेच याच्यावर घट्ट बसेल असं झाकण ठेवलं.
आता हे जे पीठ आहे ते 5 ते 6 तास मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. त्यामुळं रेसिपीला सुरुवात करण्याआधी 5 ते 6 तास हे जे पीठ आहे ते आधी तुम्हाला भिजवून ठेवावं लागेल किंवा रात्रीसुद्धा याप्रमाणे तुम्ही पीठ मळून भिजवून ठेवू शकता आणि सकाळी याचे वडे करू शकता. अगदीच जर का तुम्हाला एवढा जास्त वेळ नसेल तर अर्धा तास जरी पीठ मुरलं तरी चालतं, पण पीठ जेवढं जास्त मुरेल, पीठ जेवढं जास्त आंबेल तेवढे त्याचे वडे जे आहेत ते खूप छान असे फुगतात. आता या ठिकाणी 1 वाटी काळा वाटाणा रात्रभर पाणी घालून भिजत ठेवला होता. रात्रभर वाटाणा जो आहे तो छान असा भिजवून घ्यायचा आणि आता वाटाणा कुकरमध्ये काढला. वाटाणा स्वच्छ धुवून भिजत ठेवला होता, त्याच्यामुळे डायरेक्ट पाण्यासहित काढलं आहे. साधारणपणे 1.5 ग्लास पाणी याच्यामध्ये असलं पाहिजे, या हिशोबानं याच्यामध्ये पाणी वाढवलं. चवीनुसार मीठ घातलं. आता कुकरचं झाकण लावलं आणि मंद आचेवर 5 ते 6 शिट्टी घेऊन वाटाणा जो आहे तो शिजवून घ्यायचा. काळा वाटाणा जो आहे तो शिजायला थोडासा कठीण असतो, त्याच्यामुळं मंद आचेवर चांगल्या भरपूर शिट्ट्या घेऊन याला शिजवून घ्यावं लागतं. शिजल्यानंतर कुकर थोडासा थंड झाला की झाकण उघडलं. वाटाणा असा अगदी मऊ शिजला पाहिजे, नाहीतर मग एखाद दुसरी शिट्टी तुम्ही जास्तीची घेऊ शकता. आता वाटण करण्यासाठी पातेल्यामध्ये 1 टेबलस्पून तेल गरम केलं. एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून याच्यामध्ये घातला. कांदा हलका गुलाबीसर रंगावर परतून घ्यायचा. त्याचप्रमाणे पाव कप ओला नारळाचे काप याच्यामध्ये घातले किंवा नारळ खोवून किसून याच्यामध्ये घालू शकता. नारळ थोडासा परतला की 7-8 पाकळ्या लसूण आणि 1 इंच आल्याचा तुकडा घातला. सगळं एकदा परतून झालं की सगळ्यात शेवटी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात काढून थोडंसं पाणी घालून अगदी बारीक असं वाटून घ्यायचं. कुठंही नारळाचे आलं लसणाचे कण याच्यामध्ये लागले नाही पाहिजेत. आता पातेल्यामध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलं. एखादं तमालपत्र फोडणीला घातलं. थोडेसे जिरे घातले. बारीक चिरलेला कांदा घालून गुलाबीसर रंगावर परतून घेतला. आता तयार केलेलं वाटण घालायचं. हे बघा, वाटण असं छान बारीक वाटून घेतलं की रश्श्याला जो दाटसरपणा आहे तो खूप छान असा येतो. 5 मिनिटं हे परतून झालं की याच्यामध्ये अर्धा टोमॅटो बारीक चिरून घातला आहे. टोमॅटो देखील 2 मिनिटं परतून घ्या. आता याच्यामध्ये हळद घातली, आवडीनुसार बेडगी मिरची पावडर घातली आहे. तसेच 1 चमचा घरगुती काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला किंवा जो कोणता मसाला तुम्ही रेग्युलर वापरत असाल तो घालायचा. छान असं परतून घ्या. शिजवलेला वाटाणा याच्यामध्ये घातला. थोडेसे वाटाणे जे आहेत ते बाजूला ठेवून मिक्सरच्या भांड्यात काढून पाणी घालून त्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची.
गरजेनुसार पाणी रशाला वाढवलं, खूप जास्त पातळही झालं नाही पाहिजे. मीठ आपण वाटाणा शिजवताना घातलं होतं, त्यामुळं गरज असेल तर थोडंसं मीठ याच्यामध्ये वाढवू शकता. मिक्सरवर बारीक केलेल्या वाटाण्याची पेस्ट याच्यामध्ये घातली. रस्सा दाटसर होण्यासाठी, छान सगळं मिळून येण्यासाठी आपण ही जी पेस्ट आहे ती वाटाण्यामध्ये घातली आहे. मंद आचेवर 5 मिनिटं याला शिजू देत, तोपर्यंत आपण वडे जे आहेत ते तळायला घेऊ. हे बघा, हे जे पीठ आहे ते असं छान मुरलं आहे. कोळशाची छान अशी धुरी बसल्यामुळं खूप छान असा तंदुरी फ्लेवर या पिठाला येतो आणि अगदी चुलीवर केल्याप्रमाणे याची चव येते. पीठ एकदा चांगलं मळून घ्यायचं. आता या मळलेल्या पिठाचे छोटे छोटे पुरी लाटता येतील एवढे छोट्या आकाराचे गोळे करून घेतले. गोळे करून झाले की हे जे पीठ आहे ते झाकूनच ठेवून द्यायचं, नाहीतर मग पीठ जे आहे ते ड्राय होतं, कोरडं पडू शकतं. पिठाचा एक गोळा घेतला. या ठिकाणी प्लास्टिक पेपरची एक ट्रान्सपरंट अशी पिशवी घेतलेली आहे. कडा कापून घेतल्या आणि याप्रमाणे पिशवी बंद करता येईल अशी याची एकच बाजू तशीच ठेवली आहे. आतल्या दोन्ही बाजूंना थोडंसं तेल लावून घेतलं. पिठाचा गोळा याच्यामध्ये ठेवला आणि याप्रमाणे हे असं प्लास्टिक पेपरनं याला झाकून घेतलं. आता फुलपात्रानं हे जे पीठ आहे ते असं पसरवून घ्यायचं. हे वडे जे आहेत ते तुम्ही हातानं देखील थापून घेऊ शकता किंवा लाटण्यानं लाटून देखील घेऊ शकता, पण मला ही जी पद्धत आहे ती सगळ्यात जास्त सोपी वाटली. तांदळाचं पीठ याच्यामध्ये जास्त प्रमाणात असल्यामुळं गव्हाच्या पुरीप्रमाणे याला चिकटपणा असा नसतो, पीठ सहज असं पसरता येतं. फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, एकतर खूप पातळ असं पसरवायचं नाही, कारण हे उचलता देखील आलं पाहिजे. थोडंसं जाडसर असं ठेवा, म्हणजे मग पुरी देखील छान टम्म फुगते. आणि दुसरी गोष्ट जी लक्षात ठेवायची ती म्हणजे याची जी जाडी आहे, विशेषतः काठांची जी बाजू आहे ती एकसारखी पसरली पाहिजे. कुठे जाड कुठे पातळ असं नको. पूर्ण वड्यांची जी जाडी आहे ती एकसारखी असली तरच पुरी जी आहे ती छान टम्म अशी फुगते. तेलात सोडताना तेल कडक तापलेलं असावं. तेलात सोडताना गॅस मोठा ठेवायचा आणि याप्रमाणे झाऱ्यानं याच्यावर तेल उडवायचं. सुरुवातीला पुरी छान टम्म फुगेपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आणि एकदा का अशी छान फुगली की मग गॅस कमी करायचा. आता दुसऱ्या बाजूने याला पलटून दोन्ही बाजूंनी छान खरपूस असं शेकून घ्या. हे बघा, असा टम्म फुगलेला वडा जो आहे तो आपला भाजणीचा तयार झाला आहे. शक्यतो हे जे वडे आहेत ते नॉनव्हेजसोबत, चिकन मटनसोबत छान लागतात, पण जे अगदीच शाकाहारी असतील किंवा तुमचा नॉनव्हेजचा बेत नसेल तर याप्रमाणे काळ्या वाटाण्याच्या रस्स्यासोबत सुद्धा हे जे वडे आहेत ते अप्रतिम लागतात. याप्रमाणे एक एक वडा जो आहे तो करून घ्यायचा, एकत्र तुम्ही हे वडे करून ठेवू शकत नाही. हे बघा, तोपर्यंत आपला रस्सा जो आहे तो छान असा उकळला आहे. वर तर्री यायला लागली की बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि गॅस बंद केला.
हा जो बेत आहे तो 3 ते 4 जणांसाठी पुरेसा आहे. थोडाफार वाटाण्याचा रस्सा जो आहे तो शिल्लक राहू शकतो. तर मस्त चमचमीत अशी काळ्या वाटाण्याची उसळ आणि त्याच्यासोबत गरमागरम असे कोंबडी वडे, हा जो बेत आहे तो अतिशय छान आहे, तोंडाला चव येईल असा आहे. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.